नमस्कार, मी jyoti patwardhan. jyoti patwardhan channel वर तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कोकणस्थांकडील एक कुळधर्म किंवा कुळाचार म्हणजे बोडण. हे बोडण करताना स्वयंपाकासाठी काही जणांकडं आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे वडे. ते वडे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. करायला अतिशय सोपे, चविष्ट आणि 2-4 दिवस टिकणारे असे हे वडे बोडणासाठीच नाही तर एरवीसुद्धा कोणीही अगदी सहज करू शकेल. त्याचबरोबर बोडणाची खास अशी रांगोळी काढली जाते, ती रांगोळीसुद्धा आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बोडणासाठी काढली जाणारी खास अशी रांगोळी आज आपण बघणार आहोत. काढायला अतिशय सोपी आहे ही रांगोळी. त्यासाठी सगळ्यात आधी 4 अशा छोट्या आडव्या रेघा आणि 4 छोट्या उभ्या रेघा अशा काढून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. त्याचबरोबर त्याच्याबरोबर खाली पण 4 छोट्या आडव्या रेघा आणि 4 छोट्या उभ्या रेघा अशा काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि त्याच्याबरोबर वरसुद्धा अशा 4 छोट्या आडव्या रेघा आणि 4 छोट्या उभ्या रेघा काढायच्या आहेत. हे असं दिसतं. हे सगळं एका रेषेत असं आलं पाहिजे. आता मधला जो चौकोन आहे त्याच्या उजव्या बाजूला सुद्धा अशा 4 आपल्याला रेघा काढून घ्यायच्या आहेत, आडव्या आणि उभ्या. हे मी थोडंसं नीट करून घेते. दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच पद्धतीने काढून घ्यायचे. हे बघा, हे असं दिसतं. आता सगळ्यात वरच्या चौकोनाच्या या बाहेरच्या ज्या 2 रेघा आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने त्याचा आकार करून घ्यायचा आहे. हे बघा, असं हे काढून घ्यायचं आहे. हे कोपरे सगळ्या चौकोनाच्या आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. असं बाहेरच्या बाजूच्या 2 रेघा जुळवून घ्यायच्या आहेत, फक्त मधल्या चौकोनाच्या नाही जुळवायच्या. हे बघा, अशा पद्धतीने काढून घेतोय आपण. याच्या अशा दोन दोन ज्या रेषा आहेत त्या जुळवून घ्यायच्या. चारही चौकोनाच्या अशा रेषा आपण जुळवून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे मधले जे 2 रेषा आहेत त्या अशा पद्धतीने एकमेकांशी आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हे बघा, कडेचे चौकोन आहेत ते अशा पद्धतीने एकमेकांना आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. दोन खालच्या ज्या रेषा आहेत त्या या पद्धतीने.
आणि आता हा जो मधला चौकोन शिल्लक आहे तो आपल्याला याच्या रेषा आहेत त्या अशा बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने जुळवून घ्यायच्या आहेत. असा त्याचा आकार काढायचा आहे. बघा, मधल्या चौकोनाच्या चारही बाजूंना अशा पद्धतीने जुळवून घ्यायचे. मी आता हे सगळे असे जुळवून घेते, त्याला असा आकार देते. हे बघा. आणि आता आपली ही बोडणाची रांगोळी पूर्ण झालेली आहे. किती सुंदर दिसते आणि काढायला सुद्धा खूप सोपी आहे. आता याच्यावर हळदी कुंकू घालायचं आणि याच्यावर पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्याच्यावर थोड्याशा अक्षता घालायच्या आणि मग बोडणासाठी जी परात वापरणार आहात ती याच्यावर ठेवायची. सुंदर अशी बोडणाची रांगोळी काढून झालेली आहे. बोडणाच्या दिवशी बरेच ठिकाणी स्वयंपाकात आवर्जून केले जाणारे वडे आज आपण करणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. हे तांदूळ धुवायचे नाही आहेत, सुती कपड्यांनी हे तांदूळ असे पुसून घ्यायचे. आता 2 वाट्या तांदळासाठी 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही डाळसुद्धा धुवायची नाही आहे, तर सुती कपड्यांनी अशी पुसून घ्यायची आहे. अर्धी वाटी उडीद डाळ इथं घेतली आहे, उडदाची डाळ. ही अर्धी वाटी उडीद डाळसुद्धा सुती कपड्यांनी पुसून घ्यायची आहे. सगळं एका भांड्यात घेऊया. इथं मी पाव वाटीपेक्षा थोडेसे जास्त आणि अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी असे धने घेतलेत. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. हे धने कच्चेच आहेत. त्याचबरोबर 2 टीस्पून 2 चमचे जिरं घेतले. जिरं पण कच्चंच आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता. हे सगळं धान्य कच्चंच आहे, हे आपण धुतलेलं सुद्धा नाही आणि भाजलेलं सुद्धा नाही. हे सगळं एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया या पद्धतीने. आणि हे सगळं धान्य आता दळायचं आहे. मिक्सरच्या लहान भांड्यात 2-3 वेळेला थोडं थोडं घालून मी हे वाटून घेतलं. हे आपल्याला भरड वाटायचे. हे बघा अशा पद्धतीने गव्हाच्या पिठासारखं बारीक नको किंवा अगदी खूप जास्त रवाळ नको, भाजणी जशी असते तसं आपल्याला हे भरड हवंय. अशा पद्धतीने तुम्ही हे गिरणीतून सुद्धा दळून आणू शकता किंवा घरघंटीवरून. हे जर असं वाटीत घालून मोजलं तर 5 वाट्या हे पीठ होतंय.
हे बघा, अशा पद्धतीने मोजलं तर 5 वाट्या होते हे. आपण जे प्रमाण घेतलं त्यातून अर्धा किलो हे पीठ तयार झालं 5 वाट्यांमधलं. आता 2 वाट्याच पीठ इथं मी घेतलं आहे वडे करण्यासाठी. त्यामध्ये आता आपण इतर साहित्य घालूया. अर्धा पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट, 2 चमचे 2 टीस्पून तीळ घालते, चवीनुसार मीठ घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाल्याचे हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता 4 टीस्पून हे 4 चमचे तेल मी कडकडीत गरम तापवून घेतले. आता हे तेल याच्यावर घालूया. थोडंसं सुरुवातीला चमच्यानेच हे मिक्स करूया, गरम आहे हे. आता हाताने याला व्यवस्थित असं मिक्स करूया. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून हे मळून घ्यायचे. एकदम सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर पीठ खूप जास्त सैल होईल. आता हे झाकून ठेवायचं आणि 15-20 मिनटं त्याला ठेवून द्यायचं मुरायसाठी. एका प्लॅस्टिकच्या पिशवीला मी थोडंसं तेल लावलं आहे. 15-20 मिनटं झालेली आहेत. हे बघा, हे पीठ असं झालेलं आहे. हे थोडंसं घट्ट वाटतंय. आता त्याला थोडा थोडासा असा पाण्याचा हात घ्यायचा, थोडा थोडंसं पाणी लावून त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. आपल्याला व्यवस्थित वडे थापता येईल अशा पद्धतीने ते करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी त्याची खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही, वडे नीट थापता येईल असं करायचं. त्यातले असे मी गोळे करून घेतलेत. तुम्हाला ज्या आकाराचे गोळे करायचे, लहान मोठे, तसे तुम्ही करू शकता. मी इथं याचे असे 10 मध्यम आकाराचे असे गोळे करून घेतलेले आहेत. हे असे आता या पिशवीवर थापून घेऊया अशा पद्धतीने. वाटलं तर थोडासा तेलाचासुद्धा तुम्ही असं हात घेऊ शकता वडे थापताना. खूप पातळ नाही, खूप जाड नाही असे हे वडे थापून घ्यायचे. त्याला असं मध्ये भोग पाडून घ्यायचं. हे बघा, असा हा वडा थापून झाला आहे. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल असं मध्यम गरम झालेलं आहे आणि त्यात हा असा वडा सोडूया. त्याच्यावर असं झाऱ्याच्या मदतीने थोडं थोडं असं ते बाजूचं तेल घालूया. हलकासा असा दाबून व्यवस्थित तो वडा दोन्ही बाजूनी असं छान तळून घेऊया. तुम्ही बघू शकताय वडा फुगलेला आहे, एकदम मस्त झाला आहे.
हे बघा, काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा मी वडे तळून घेणार आहे. म्हणजे अर्धा किलोच्या पिठात साधारण 25 वडे होऊ शकतात. आता हा वडा गार गरम कसाही छान लागतो, 2-4 दिवस छान टिकतोसुद्धा. मी इथं हा दह्याबरोबर सर्व करते, तुम्हाला हवं तर लोणीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बघू शकता वडा किती सुंदर झालेला आहे, खुसखुशीत.
मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.